Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सुगंधित तंबाखू गुटखा विक्री करणाऱ्या टपरीवर अन्न व औषध प्रशासनाची व पोलिसांची कारवाई. शहरासह जिल्ह्यात गुटख्याचे रॅकेट चालवणाऱ्या त्या आरोपींवर कारवाईचा मुहूर्त कधी? सुगंधित तंबाखू, गुटखा, पान मसाला विक्री करणाऱ्या टपरीवर अन्न व औषध प्रशासनाने कोतवाली पोलिसांच्या मदतीने कारवाई केली. या कारवाईत चार हजार सहाशे रुपये किमतीचा विमल पान मसाला गुटखा जप्त केला. ही कारवाई नगर पुणे रस्त्यावरील स्वस्तिक चौकाजवळील पुणे बस स्थानक येथे केली. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सलीम मुबारक पठाण, वयवर्ष सत्तावीस, राहणार शास्त्रीनगर केडगाव याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बडे यांना मिळालेल्या माहितीवरून त्यांनी कोतवाली पोलिसांच्या मदतीने स्वस्तिक चौकाजवळील टपरीवर छापा टाकला. टपरीवरील असलेल्या सलीम मुबारक पठाण याच्या समक्ष पथकाने त्या ठिकाणची तपासणी केली असता विमल पान मसाल्याचा चार हजार सहाशे रुपये किमतीचा माल आढळून आला असून तो जप्त केला आहे. अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे या करीत आहेत. परंतु एकीकडे छोट्या मोठ्या टपऱ्यांवर कारवाई करून प्रशासन काय साध्य करतंय असा प्रश्न उपस्थित होतोय. मुख्य म्होरके हिरा, विमल, माणिकचंद यांची छुप्या पद्धतीने विक्री करणाऱ्या नगर शहरासह जिल्ह्यातील त्या मोठ्या मास्यांवर कारवाईचा मुहूर्त लागणार कधी? खुल्या पद्धतीने शहराच्या विविध भागात गुटखा विक्रीचे मोठमोठे गोडाऊन सक्रिय झाले आहेत. या मोठ्या मास्यांवर कारवाई करण्याचा सूर नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.